सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. यावर शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र प्रदेश समन्वयक माजी महापौर Naresh Mhaske यांनी भाष्य केलंय. त्यांनी ट्विट करत मनोज जरांगे पाटील यांचा चांगलाच समाचार घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलं ना रे मराठा आरक्षण, तुम्हाला मग आता कसली मळमळ, कसला त्रागा तुला, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. नेमकं Naresh Mhaske यांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. काय रे भाऊ, तुला नक्की काय हवं आहे? सगळं झालं ना मनासारखं, तरी कसली खवखव आहे? एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलं ना रे मराठा आरक्षण तुम्हाला, मग आता कसली मळमळ, कसला त्रागा तुला? मी पण एक मराठाच आहे, आरक्षणाचं महत्त्व जाणतो. तू मात्र हल्ली समाज सोडून त्यात राजकारण आणतो. लोक म्हणतात रोहित पवार, राजेश टोपे तुझे सूत्रधार. लाखो मराठ्यांच्या विश्वासाला तू घातलास लबाडीचा हार. आज जो आहेस ते लोकांच्यामुळे आहेस तू. मराठ्यांच्या आंदोलनाचा सामन्यातला चेहरा तू. समाजासाठी उभा राहिलास, त्यांच्यासाठीच लढ. तुतारीच्या तालावर नाचलास तर उन्मळेल विश्वासाचा वड. राजकारण करून आंदोलनाचा विस्कोट करू नकोस. कुणी दिलंय आरक्षण लक्षात ठेव, कुणाच्या तरी हाताचं बाहुलं होऊ नकोस, असं Naresh Mhaske यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.